सरकारने कठोर शब्दामध्ये बांगलादेश सरकारला आपल्या भावना कळवून तात्काळ योग्य ती पावले उचलण्याचा आग्रह करावा. दुसरी मागणी आपली अशी आहे, हिंदू धर्माचार्यांची सुटका करावी. इस्कॉनचे चिन्मय कृष्ण महाराज आणि त्यांचे सहकारी तसेच इतर हिंदू धर्माचार्यांनी केलेल्या बेकायदेशीर अटकेतून त्यांची तात्काळ सुटका व्हावी, अशा प्रकारच्या सूचना भारत सरकारने बांगलादेशातील अंतरिम शासनाला कराव्या. तिसरी मागणी आपली अशी आहे, हिंदू महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना प्रतिबंध घालण्यात यावा. बांगलादेशात झालेल्या सत्तांतरावेळी आणि त्यानंतर गेल्या कित्येक महिन्यांमध्ये विविध समाज माध्यमातून बांगलादेशातील हिंदू मुली व महिलांवर झालेले अमानवीय अत्याचार आणि त्यांच्या मानवाधिकारांचे हनन समोर आलेले आहे. सदरील अमानवीय अत्याचार आणि मानवाधिकारांचे उल्लंघन तात्काळ थांबवण्यासाठी
मध्ये जे काही आज घडतंय हे सगळ्या जगाला माहिती आहे. तुम्ही जागतिक लेवलवरती या सगळ्या गोष्टींसाठी सगळ्यांच्या बाकीचे जे देश आहेत त्यांना सोबत घेऊन त्यावरती जे काही तिथे हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन जे अल्पसंख्याक लोक आहेत त्यांची मदत करावी. त्यांच्यासाठी खंबीरपणे भारत हा समोर राहून बाकी देश सोबत घेऊन त्यांना पाठिंबा द्यावा आणि त्यांचे जे काही अडचणी असतील, त्यांच्यावर जे काही अत्याचार होत आहे त्या दूर कराव्यात. धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन करणे, आम्हा हेची आम्हा करणे, बीज वाढवावे नाम. या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना धर्माचं जर आपण पालन केलं आणि आपण एकजुटीने राहिलो तर जे आज बांगलादेशला झाले, कारण की हिंदू धर्म हा फक्त आणि फक्त आपल्या देशापुरता मर्यादित राहिलेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांना एवढंच एक विनंती करते, सर्वांनी जातीवाद न करता आपण एका धर्माचे, हिंदू धर्माने एकत्र राहणे, तर आपण पूर्ण जगाला पाठिंबा देऊ शकतो. आणि जसा भारत हा मानवता, म्हणजे आपल्यामध्ये माणुसकी आणि मानवता आणि जी काळजी आहे ती बाकीच्या देशांमध्ये, ज्या बाकीच्या यांच्यामध्ये नाही आहे. तर जे काही जिथे काही अल्पसंख्याक लोक आहेत त्यांना भारत देश आणि भारतवासीय त्यांच्यासाठी एक पाठिंबा आणि त्यांच्यासाठी एक मजबूत असं त्यांना वाटलं पाहिजे की आम्हाला जर अडचण आली तर आमच्या पाठीमागे भारत हा राहणार आहे, तिथले देशवासी राहतील. Thank you.
आपल्या सर्व हिंदू धर्माची भावना जाणून आपल्या भावना काही यांनी हे प्रमाण म्हणलं, मला त्यांचा करावा तेवढा बरं का धन्यवाद कमी आहे, कारण की हे प्रमाण वारकरी संप्रदायातलं आहे, तरी सुद्धा त्यांना वारकरी संप्रदायातलं प्रमाण माहीत आहे, म्हणून मला त्यांचा गर्व आहे. धर्माचे पालन करण्यासाठी प्रत्येक हिंदूला जागा झालं पाहिजे. जात पाहिली नाही पाहिजे, पक्ष पाहिला नाही पाहिजे, बरं का, वर्ण श्रीमंती गरीब काही पाहिलं नाही पाहिजे. ज्या ज्या टायमाला धर्मावर ग्लान येते त्या त्या टायमाला भगवंताला अवतार घ्यावा लागतो. जब जब हुई धर्म की हानी, जब जब हुई धर्म की हानी, असुर बल बड़ा अभिमानी, तब तब प्रभु धरि शरीरा, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, गर्व से कहो हम, गर्व से कहो हम हिंदू. आपण इथून भारतामधून आपल्या पंतप्रधानाला एक जाग करा, जागा करा, हे माझ्या पंतप्रधानाला नमस्कार करा आणि आपल्या हिंदू धर्माचे रक्षण करा म्हणून सर्वांनी विनंती करा. कारण की आपला हिंदू धर्म त्या ठिकाणी खूप असा खतऱ्यामध्ये, त्यांना बाहेर निघता येत नाही, पुन्हा करता येत नाही. त्याच्यासाठी सर्वजण एक व्हा आणि या भारत देशाने पूर्ण त्या हिंदू धर्मासाठी रक्षण करा. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपतो.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यामध्ये आज दिनांक 10 डिसेंबर रोजी या ठिकाणी सकल हिंदू बांधवांच्या वतीने बांगलादेश येथील अल्पसंख्याक हिंदू समाजावर अतोनात अत्याचार होत आहेत, त्या निषेधार्थ मूक मोर्चाचं भव्य आयोजन करण्यात आलेलं होतं. दरम्यान हजारोच्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी हिंदू बांधवांनी मूक मोर्चा काढलेला आहे. आता तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे निवेदन देण्यात आलेले. आपल्या सोबत बोलण्यासाठी काय हिंदू समाज बांधव आहे, या मान्यवर मंडळीचं काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण.
जो बांगलादेशामध्ये हिंदूंच्या अत्याचाराच्या विरोधार्थ, निषेधार्थ आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत. आज हिंदू समाज जो एकत्रित झालेला आहे ते पाहून आज एक ऊर्जा उत्पन्न व्हायली आम्हाला, कारण इतक्या दिवस हिंदू झोपल्याप्रमाणे होता, इतक्या दिवस हिंदू झोपल्याप्रमाणे होता, पण आज आम्ही सर्वजण पाहतो की इथे कोणतंही बंधन नाही, जातीचं बंधन नाही, समाजाचं बंधन नाही, सर्व जाती सर्व समाज सगळं विसरून आम्ही केवळ हिंदू आहे एवढी भावना ठेवून आम्ही सगळे आज एकत्रित झालेलो आहेत. भारत सरकारला आमची एवढीच प्रार्थना आहे की त्यांनी बांगलादेश सरकारला काही सांगावं, कारण त्यांच्यानुसारच त्यांना आज्ञा आधी देता येईल की तुम्ही हिंदूंवर होणारे अत्याचार तिथे थांबवा. आज ज्याला काटा घुसलेला आहे तोच ते दुःख जाणू शकतो. आज त्या प्रकारे तिथे असणाऱ्या आमच्या मायमावल्यांना त्रास देण्यात येतो, तिथे छोट्या लहान लेकरांवर अत्याचार करण्यात येतो आणि मोठमोठाले अहो महाराज लोक जे रामकृष्णाला समर्पित करून आम्ही अन्न खाणारे लोक, रामकृष्णाला आम्ही अन्न देतो आणि तो प्रसाद म्हणून खाणारे, आणि आज आम्हाला महाराज लोकांना त्रास देऊन तिथे आम्हाला मांस खाण्याप्रती प्रवृत्त केल्या जात आहे, गलत काम करण्याप्रती प्रवृत्त केल्या जात आहे. म्हणून आज आम्हाला एक दुःख म्हणून आज सर्व आम्ही हिंदू एकत्रित झालेलो आहेत. कारण कशामुळं आज आम्ही एक नाही झालो तर उद्या आम्हाला केवळ रडायची वेळ येईल आणि घरात घुसून पश्चाताप आम्हाला करायची वेळ येईल. म्हणून आम्ही सर्वजण एक झालेलो आहेत. आम्हाला कोण्या धर्माचा द्वेष नाही, त्यामध्ये असलेली जी काही कुवृत्ती बनलेली आहे, घाण वृत्ती बनलेली आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. म्हणून आम्ही सर्वजण इथं एकत्रित आलेलो आहे.
बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने आज अल्पसंख्याक लोकांवरती, मानवतेवरती जो आज घाळा होतोय, त्या संदर्भात भारतामध्ये विशेषतः महाराष्ट्रात आमच्या जिंतूरमध्ये आज मूक मोर्चा केला होता आणि बांगलादेशमधील जे काही हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन जे काही अल्पसंख्याक असतील त्यांच्यासाठी भारताने एकनिष्ठ एक भारतातल्या प्रत्येक नागरिकाची जिम्मेदारी आहे. विशेषतः भारताचे आपले जे सरकार आहे त्यांनी सगळ्यांनी मिळून आणि पाठिंबा द्यावा, त्यांना एक भक्कम आधार असावा असं त्यांना वाटावं आणि त्यासाठी जे काही करता येईल ते करावं. असे यासाठी सगळ्या पूर्ण भारतात जे आज होतंय त्या आम्ही सगळे आज बांधव जमा झालेलो आहेत.
जो काही बांगलादेश विरोधात हिंदू समाजानं आक्रोश मोर्चा काढला, तर भारत सरकारला एकच मी त्या ठिकाणी विनंती करेल की जो काही बांगलादेशमध्ये हिंदूवर जो अत्याचार होत आहे तो अत्याचार लवकरात लवकर त्या ठिकाणी थांबवावा आणि सर्व लोकांना त्या ठिकाणी भगवंत सद्बुद्धी त्या ठिकाणी देवो, हीच मी त्या ठिकाणी भारत सरकारच्या चरणी आणि ईश्वर चरणी मी त्या ठिकाणी प्रार्थना करतो.
भारतात जशा पद्धतीचे सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि त्याचप्रमाणे बांगलादेशात सुद्धा राहावेत, तिथेही कोण्या अल्पसंख्याक हिंदूवर अन्याय अत्याचार होऊ नये याच्यासाठी हा निषेध मोर्चा आयोजित केलेला होता. आणि या निषेध मोर्चाच्या माध्यमातून एवढंच काही सांगायचं आहे की जसं भारतात आपण सर्व जाती धर्माचे एका सलोख्याने राहतो, तशाच पद्धतीत जर बांगलादेशात आमच्या हिंदूला कुठं त्रास नाही झाला तर ते चांगल्या पद्धतीचं काम होईल, असंच आमच्या भारतातल्या सर्व हिंदू बांधवांना वाटतं. आणि त्याच अनुषंगानं भारतातला सुद्धा हिंदू बांधव आता जागृत झालाय, जागा झालाय, तो इतरावर भारताच्या सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालणार आहे. तसंच इतर धर्मातल्या लोकांनी सुद्धा सर्वांना सोबत घेऊन चाललं पाहिजे, याच्यासाठी हा निषेध मोर्चा आहे असं मला मागणी की जे झालेलं आहे बांगलादेशामध्ये अत्याचार, तशा पद्धतीचा अत्याचार होऊ नये आणि जे महाराज मंडळींना केलेली अटक आहे ते अटक ते त्यांना सोडाव असं मी हिंदूवादी संघटनेच्या किंवा शिवसेनेचा एक तालुका प्रमुख म्हणून मी सुद्धा ही मागणी करेल की कोणत्या धर्मावर कोणत्या धर्मानं अत्याचार करू नये असं वैयक्तिक आम्हाला सर्वांना वाटतं. सर्व धर्म समभाव याप्रमाणे चाललं पाहिजे. एकमेकाच्या धर्माला कमी लेखणं हे चुकीचीच बाब आहे असं मला वैयक्तिक माझं मत आहे.
या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळीने सांगितलेलं आहे की भारत देशामध्ये बहुसंख्य हिंदू समाज आहे. तसेच बांगलादेशची परिस्थिती ज्यावेळेस बिकट होती त्यावेळेस भारतानं सहकार्य केल्यामुळे बांगलादेश स्वातंत्र्य झालेला आहे. मात्र आज घडीला बांगलादेशमधील हिंदू समाज बांधवावर व इतर बौद्ध असेल, जैन असेल व इतर जे पण अल्पसंख्याक समाज बांधव आहे त्यांच्यावर अतोनात अत्याचार होत असेल, मग महिला असेल किंवा मग पवित्र स्थळ असेल, मंदिर असेल किंवा इतर जे पण पवित्र स्थळ आहे त्यांच्यावर देखील या ठिकाणी देखील हल्ले होत आहे. त्यामुळे त्या समाज बांधवामध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. त्यामुळे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच या ठिकाणी राष्ट्रपती यांनी या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावर बांगलादेशवर दबाव आणून या ठिकाणी त्वरित हिंदू समाज बांधवासह इतर अल्पसंख्याक समाजावर जो अन्याय होतोय तो अन्याय थांबविण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी आज दिनांक 10 डिसेंबर रोजी या ठिकाणी हजारो लाखोच्या संख्येने हिंदू समाज बांधव एका ठिकाणी येऊन या ठिकाणी प्रशासनाला निवेदन मार्फत कळविलेलं आहे. तर आपल्या भारत देशाचे पंतप्रधानांनी जर या ठिकाणी कठोर भूमिका घेतली आणि जर का बांगलादेश सरकारवर जर त्यांनी दबाव आणला तर निश्चितच या ठिकाणी हिंदू बांधवांसह सर्वच अल्पसंख्याक समाजावर जो होणारा अत्याचार थांबल आणि व माणुसकी देखील जिवंत राहील. त्यामुळे या ठिकाणी मोर्चेकऱ्यांनी जे निवेदन दिले त्यावर प्रशासनाने दखल घ्यावी हीच सर्व भारतीयांची इच्छा आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.